हाँ
नमस्कार, सत्य परिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा भाईंदर शहरातील काश्मीरा नाक्यावर जे खड्डे आहेत ते राष्ट्रीय महामार्गाचे आहेत.
अरे ये पुलिस काफी पुलिस स्टेशन गढ़वा नहीं बा, गढ़वा वो टर्न मारे जाता ले तबले सरवा।
राष्ट्रीय महामार्गाकडून गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू आहे, सिमेंट रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे, पण गेल्या दो एक ते दीड महिन्यापासून हे काम बंद असून काही ठिकाणी रस्त्यावरील खड्डे जसे तसे आहेत.
अरे सरवा खतरनाक ना हो, रोज ऐसे आवत आली या संजोग हो और का।
मी आता सध्या आहे काश्मीरा पोलीस स्टेशनच्या समोर आणि या ठिकाणी मोठे खड्डे आहेत, तुम्हाला दाखवू इच्छितो. या खड्ड्यांमुळे आज या महिंद्रा टेम्पोचा जो चाक आहे तो निघून पडलेला बाजूला झाला आहे आणि त्याच्याच बाजूला हा मोठा खड्डा आहे.
साइड में साइड करावे पड़ी, साइड में बा मनो एक राइट में है।
त्या खड्ड्यामध्ये गेल्यामध्ये गेल्यानंतरच हा जो चाक आहे तो याच्यातून निघून बाहेर गेला आणि ही मोठी दुर्घटना आता होता होता इथे टळली आहे.
रुको तो आइडिया बताओ, आइडिया बताओ, आइडिया बताओ कर तुमका
आता हा जो टेम्पो आहे हा जो टेम्पो आहे हा फक्त या चाकावर आहे आणि पूर्ण टेम्पो हा एकदम असा तिरपा झालेला आहे.
तो साइडिया वहीं बताओ कर यार।
कोणत्याही क्षणी हा टेम्पो बाजूला पडू शकतो, पलटी होऊ शकतो.
पलटी हो जाएगा, टायर नहीं रहता तो पलटी हो जाता।
एका टायरमुळे या टायरमुळेच हा जो
नहीं वो आ गया ना,
वो कैसा मालूम है टायर पे सपोर्ट है।
टेम्पो आहे हा कुठे ना कुठे थांबलेला आहे. राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण म्हणजे एन एच ए आय यांच्या ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आज या ठिकाणी मीरा भाईंदरकरांना या खड्ड्यातून येवं जावं लागत होतं. मात्र त्याच खड्ड्यांमुळे आज एक दुर्घटना झालेली आहे. या टेम्पोचा जो चाक आहे तो निघून पडलेला आहे बाहेर.
लोड नहीं भाई आज है पंद्रह गोनी डब्बा भर ले हैं और पीछे दस गोनी हो वायर और तीन गोनी और बा, छह गोनी थरिया बा बस।
आपण पाहू शकता कशा प्रकारे हे टेम्पो एका साईडला क्रॉस झालेला आहे. पूर्ण संपूर्ण टेम्पो मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने हा तिरपा झालेला आहे.
हाँ
या साईडचं त्याचं जे चाक आहे
हेलो, काज को बुलाओ तो कोनो पत्रकार हो सरवा का मेरा भी वो फोटो वोटो बनावत बा,
हे पाहू शकता, गाडी पूर्णपणे तिरपी झालेली आहे आणि याच्या आजूबाजूला अजूनही खड्डे आहेत.
फोटो वोटो बनावत है।
वेळीच जर हे खड्डे भरले गेले असते तर ही दुर्घटना झाली नसती. या त्या गाडीच्या चालकाशी आपण बोलूया, नक्की काय झालं होतं. हा गाडीचा चालक आहे. बताइए आप कहाँ से आ रहे थे और ये कैसी हुई दुर्घटना, इस पे इसलिए बोलिए.
आ रहे थे बसई से, बसई से आ रहे थे और एक गड्ढा की वजह से जो है टर्न मार रहे थे राइट साइड में, और तो, तो गड्ढे में गिरा, पहिया टूट गया।
कहाँ से आ रहे थे आप?
और
तो गाड़ी में कुछ वजन है?
वजन डब्बा भरा है और पुट्ठा है।
कितना है?
हाँ
अच्छा, तो ये गड्ढे में गड्ढे में आई जब आपकी गाड़ी तब ये हुआ?
हाँ, ये गड्ढे में आराम से आ रहा था तो राइट मारा है।
किसी गाड़ी को आपने ठोका नहीं है ना?
नहीं नहीं, किसी गाड़ी में नहीं।
सिर्फ आप गड्ढे में से जा रहे थे तो टायर पंक्चर ये हो गया.
हाँ, नहीं वो अभी बीस मिनट पहले हुआ है,
कितने बजे हुआ ये? अच्छा, तर पाहू शकता राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण म्हणजे एन एच आय यांच्या ठेकेदारामुळे हा दुर्घटना ही दुर्घटना घडलेली आहे आणि या खड्ड्यांमुळे आता या टेम्पोचा जो चाक आहे तो बाहेर निघून पडला आहे.
साढ़े नौ बजे।
तर याच्यावर आता एन एच आय या ठेकेदारावर कारवाई करणार का हा प्रश्न निर्माण होत आहे.
हा यार, लाईव्हचा विचारच नाही केला मी. लाईव्ह करा ना पेजला.